काय नाव बेटा तुझं?
माझं नाव पूजा संतोष वानखडे.
पूजा संतोष वानखडे.
वानखडे.
आणि राहणार कुठली?
आणि भीमनगर, इथं अकोलामध्येच राहते.
न्यू भीमनगर, अकोला, महाराष्ट्र.
हं.
काय तर प्रॉब्लेम आला होता तुला?
माझी कंबर दुखत होती.
अच्छा.
हां, स्पायनल कॉर्डमध्ये थोडा प्रॉब्लेम होता.
कधीपासून त्रास होता?
हा, 15-20 दिवसपासून होता.
म्हणजे काही पडली होती का काही?
नाही, पडली नव्हती मी आणि अचानक असाच त्रास सुरू झाला होता तो.
अचानक झाला? कधी पडली नाही, पाय घसरला नाही, काही नाही?
नाही.
मग डॉक्टरकडे गेली असेल तू?
हां, गेली होती ना.
मग त्यांनी काय सांगितलं?
मला पेनकिलर्स दिल्या होत्या.
फक्त पेनकिलर दिल्या?
हं.
बाकी आतमध्ये काही प्रॉब्लेम सांगितला त्यांनी?
नाही.
एक्सरे काढला होता?
नाही, एक्सरे वगैरे नाही.
कशाबद्दलचा त्रास सुरू झाला होता?
ती माझी प्रॅक्टिस एकदमच बंद पडली होती.
अच्छा, रनिंग वगैरे.
त्यानंतर मी स्पोर्ट पर्सन आहे.
अच्छा.
हां, तर प्रॅक्टिस बंद पडली होती आणि लगेच मग आपल्या स्पायनल कॉर्डचा त्रास सुरू झाला होता.
अच्छा, त्याच्या गादीमध्ये काही प्रॉब्लेम आला असं काही बोलले का?
नाही, असं काही नव्हतं.
हां.
बस जस्ट पेन सुरू झाला होता आणि मग जास्तच वाढला.
पेन सुरू झाला होता. अच्छा, ठीक आहे. बरं, मग तुला हे डॉक्टर इलाज न करता लेपावर कसा भरोसा बसला आणि लेपाचं कोणी सांगितलं तुम्हाला? कुठून माहिती झाली? तुमच्याकडून हे झाली. काय नाव आपलं?
सुमेध दांडगे.
अच्छा, तुम्हाला पहिली माहिती होती आपली?
हो.
हो का? अच्छा, मग तू यांचं ऐकून माझ्याकडे लेप घेतला.
हो.
किती लेप लागले आता लोक?
मला 2 लागले.
दोनमध्ये आपण लेप लावले, दोनमध्ये किती पर्सेंट रिझल्ट आहे?
तरी 50% रिझल्ट दिसत आहे.
50% रिझल्ट. आता तू एक लेप घेऊन चालली आणि स्वतः लावशील.
हां. हां, लावेल.
याच्याबद्दल तुला कसा वाटला, काय सांगू शकतो लोकांना की बा कसं आहे?
लेप खरंच खूप छान आहे आणि मी रिफर करते की सर्वांनी पण ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम आहे, ॲक्च्युली जोही प्रॉब्लेम असेल तो, की डायरेक्टली डॉक्टरकडे न जाता आधी ह्या थेरपीज पण करून पाहायला, हां, या पण करून पाहायला पाहिजे, लेप थेरपीज वगैरे.
हा इलाज करून पाहिला पाहिजे. अच्छा, जास्ती महागडी नाही, काही त्रासदायक नाही?
नाही.
काही नाही आहे.
हं.
ओके. तर पहा मित्रांनो, यांना कमरीमध्ये पेन होता आणि कुठले ॲलोपॅथिक आपण यांना औषध दिलं नाही, काही कुठल्या प्रकारचं पुढं औषध दिलं नाही, ओन्ली लेप लावलेले आहेत आणि त्या लेपातून यांना आज फार की 50% यांना 3 लेप लागले ना, 2 लागले, 2मध्ये 50% रिझल्ट आलेला आहे.
2 लागले.
तर या पद्धतीचं यांचा ओपिनियन तुमच्यासमोर आहे आता. तर जरूर हा व्हिडिओ पहा, इतरांना पाठवा, जेणेकरून ज्या ज्या लोकांना असा त्रास आहे त्यांनी हा व्हिडिओ पाहून करायला पाहिजे.
हं.
धन्यवाद.